डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुस्तकाबद्दल सांगताना म्हटले आहे की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयांची भाकरी आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. पुस्तकं आम्हाला काय देतं? माणसं कितीही वाचा पण पूर्णपणे आपण त्यांना ओळखू शकत नाही. पण एक पुस्तक वाचा, त्याने हजारो माणसांचे चेहरे वाचता येतील. जगण्याला पूर्णत्व पुस्तकाने मिळते, मग ते पुस्तक कशाचेही असू देत. आपल्यापैकी बरेच जण पुस्तक वाचत असतील, काही जण पुस्तकावरील प्रत्येक गोष्ट समजून घेत असतील, तर काही जण निव्वळ वाचायचं म्हणून वाचायचं असे सुद्धा असतील. मी पूर्ण पुस्तकातील शब्द न शब्द सांगा असे म्हणणार नाही, पण पुस्तकातील नेमका आशय तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाचा एक प्रसंग नितीन बानगुडे पाटील यांनी खूप सुंदररित्या सांगितलेला आहे. बाबासाहेब यांची परिस्थिती फार काही चांगली नव्हती, तेव्हा त्यांना पुस्तक घ्यायला मिळत नसे. त्यांचा एक मित्र होता, तो बाबासाहेबांना पुस्तक वाचण्यास देत असे. बाबासाहेब खूप मन लावून पुस्तक वाचायचे. एकदा त्यांना एक प्रश्न केला, एवढं तुम्ही लक्षात कसे काय ठेवता? त्यावर बाबासाहेबांनी खूप छान उत्तर दिले, मी पुस्तक वाचताना फक्त एकच विचार करतो की आज माझ्या हाती हे पुस्तक आहे, पण यानंतर ते पुस्तक माझ्या हाती येईल की नाही. आज आले आहे तर एवढे मन लावून वाचायचे की ते पुस्तक परत वाचायचे कामच पडले नाही पाहिजे. याला म्हणतात वाचन करणे. स्वामी विवेकानंद यांच्याबद्दलही असाच प्रसंग घेता येईल. ते सुद्धा रोज वाचनालयात पुस्तक वाचायला जात असे. आज पुस्तक नेले की दुसऱ्या दिवशी ते पुस्तक वापस करून दुसरे पुस्तक नेत असे. ग्रंथालयकार काही दिवस निमूटपणे पुस्तके देत असे, पण नंतर त्यांना कंटाळा येऊ लागला. हा कितीही मोठे पुस्तक नेले तरी एका दिवसात परत आणतो. हा नक्की वाचत तर असेल ना, की फक्त मला त्रास देण्यासाठी हा असा करतोय. विवेकानंद नेहमीप्रमाणे पुस्तक घेण्यासाठी आले असता ग्रंथालयकार यांनी त्यांना विचारले, तू रोज पुस्तक नेतो पण तू वाचतोस की नाही? कारण एवढे मोठे पुस्तक एका दिवसात वाचणे शक्य नाही. विवेकानंद यांनी होकारार्थी मान केली व त्यांना सांगितले की मी रोज हे पुस्तक मन लावून वाचत असतो. तरीही ग्रंथालयकार त्यांना त्यांचे खरे वाटले नाही. त्यांनी विवेकानंद यांची परीक्षा घेण्यासाठी पुस्तक उघडून त्यातील एक पॅरेग्राफ वाचून दाखवला व हे कोणत्या पुस्तकातील आहे ते सांग म्हणाले. विवेकानंद यांनी त्या पुस्तकाचे नाव, पेज क्रमांक, कितवा पॅरेग्राफ आणि त्यावर कितवी ओळ हे अगदी बरोबर सांगितले. ग्रंथालयकार चकित होऊन त्यांच्याकडे एकसारखे पाहू लागले व यापुढे त्यांनी कधीच पुस्तकासाठी विवेकानंदांना अडवले नाही.
असे अनेक थोर पुरुष आहेत ज्यांची उदाहरणे घेताना हा लेख कमीच पडेल. वाचन कसं असावं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद यांच्यासारखे असावे. त्यांच्या काळात एवढी काही पुस्तके उपलब्ध नसायची, पण ते त्यातही वाचायचे. त्यांच्या तुलनेत आपल्याकडे एक वाचनालय नसतं तर ठिकठिकाणी वाचनालय आहेत. बरं, तिथेही जाऊन वाचायचा कंटाळा येत असेल तर आपल्या मोबाईलवर पी डी एफ स्वरूपात पुस्तकं उपलब्ध आहेत. मला वाटतं फावला वेळ इकडे तिकडे घालवण्यापेक्षा जर पुस्तकात घालवला तर त्याचा फायदा हा नक्कीच होईल, जगताना होईल, मी ठामपणे सांगू शकते. म्हणून पुस्तकरूपी ज्ञानाच्या अथांग सागरात वाचनरूपी उडी घ्या, ते तुम्हाला नक्कीच पोहायला शिकवतील. अवांतर वाचण्याची सवय आपल्याला तारून नेईलच, पण आपली तयारी असायला हवी. आमच्याच्यानी साधी अभ्यासाचे पुस्तक वाचणे होत नाही, आम्हाला कंटाळा येतो. अवांतर वाचन तर खूप दूर राहिले. पण मी अजूनही सांगू शकते की वेळ गेलेली नाही, आत्तापासूनही तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता. शेवटी थोरा मोठ्यांनी सांगितलेलंच आहे, वाचाल तर वाचाल. जगणे शिकवते, व्यभिचार शिकवते, माणुसकी शिकवते, आदर शिकवते आणि सगळेच शिकवते फक्त एक पुस्तक. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या पुस्तकाचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.